तहसील रद्द व्हा या मागणीसाठी बसलेल्या युवकाची अभिजात डोबळे यांनी भेट घेऊन दिला तालुक्याची विभागणी करून कोणत्या पद्धतीची भौगोलिक अभ्यास न करता तसेच सर्व संरक्षण न करता राजकीय व्यासपोटी अनगर या ठिकाणी अप्रतिशील कार्यालय मंजूर केले आहे ते अत्यंत चुकीचे आहे अनगर या ठिकाणी झालेल्या अप्पर कार्यालय रद्द व्हावी हो या मागणीसाठी मागील कित्येक दिवसापासून आंदोलन व अमर उपोषण चालू आहे तरी सुद्धा प्रशासन दखल घेत नाही यावेळी मोहळ तहसीलदार यांना अभिजित ढोबळे यांनी निवेदन देऊन लोक महाराष्ट्र न्यूज चॅनल ला दिलेल्या प्रतिक्रिया पहा व्हिडिओच्या माध्यमातून बचाव कृती समितीनं जी काय आज जवळपास पंधरा दिवस झालं हे आंदोलन चालू आहे आंदोलनाचं स्वरूप बदलून आज उपोषणात झालं तरी प्रशासनाला जाग येत नाही प्रशासनाने याची गांभीर्य गांभीर्य जे आहे ते थोडस मनावर घेणं अपेक्षा होती तेवढ्या अपेक्षेनं ते करत नाहीत म्हणून मी एक नागरिक म्हणून मोहोळचा रहिवासी म्हणून माझ्या मोहोळ तालुक्यातला एक जागरूक सुज्ञान म्हणून मी आज या कुपोषणाला माझ्या जवळपास असलेल्या सर्व गावातल्या गोरगरीब जनतेला घेऊन जवळपास एकोणीस गावच्या ग्रामस्थांना मी घेऊन आज इथे दाखल झालो त्या सर्वांची व्यथा ऐकली आमचे उपोषण करते आमचे सहकारी महेश देशमुख साहेब युवासेना जिल्हा प्रमुख आहेत शिवरत्न गायकवाड युवासेनेचे नेते आहेत सत्यवान देशमुख नगरसेवक आहेत संतोष सोलनकर एक सामाजिक कार्यकर्ता त्याच्यामुळे इथे कोणत्याही पदाला वगैरे ह्या कोणत्याही गोष्टी त्यांनी ग्रहित धरलेल्या नाहीत सर्वसामान्यांपासून ते पदाधिकाऱ्यापर्यंत हे उपोषण करते आहेत याची जाणीव ठेवून मी आपल्या समोर आज उभा राहिलो मानवता बंधुता समानता या अनुषंगाने जे काही झालेलं मोहळमध्ये वातावरण आहे त्या अनगरचा अपर तहसील कार्यालय रद्द व्हावं ही सर्व नागरिकांची भावना आहे आणि फिजिकल दृष्ट्या कस दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित तरी, तरी, तरी व्हायला हो किंवा ते रद्द होऊन किमान मध्ये तरी आलं पाहिजे एवढी भावना सर्वांच्या वतीने मी व्यक्त करतो आणि मी माझ्या मोहोळवासियांना सांगू इच्छितो की माझ्यासोबत जवळपास सतरा ते अठरा गावचे नागरिक आलेले आहेत मिरी वटवटे आरबळी अं त्याच्यानंतर कामती कामती खुर्द वाघोली वाघोलीवाडी या सर्व भागातील माझे सर्व नागरिक इथे आलेत आणि या आंदोलनाला समर्थन दिले त्याबद्दल मी त्या सर्वांचा आभार मानतो नऊ तारखेपासून चालू झालेला आहे परंतु प्रशासनाने आणखी दखल घेतली नाही त्याबद्दल काय म्हणतात दखल घेतली नाहीये म्हणून तर आम्ही सर्वजण आता इथंपर्यंत आलोय आम्ही सर्वांच यांचं पण कर्तव्य आहे माझं पण कर्तव्य आहे आणि आज पत्रकार बांधव तुमचं पण कर्तव्य ह्याचा लढा हा कुठं ना कुठं तरी न्यायापर्यंत गेला पाहिजे म्हणून तुम्ही सुद्धा आम्हाला साथ द्या आम्ही अशा वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलकांच्या सोबत आहोत आणि इथून पुढचं निवेदन आम्ही आता तहसील कार्यालयाला पण देतोय आणि हेच निवेदन आम्ही आता जयंत पाटील साहेब येत आहेत त्यांना पण हे निवेदन देतोय आम्ही आमची लढाई आमच्या पद्धतीने करतोय आणि आमच्या लढाईतले आमचे हे सर्व सहकारी आमचे आंदोलक हे आमचे आयडल असणार आहेत भविष्यात समजा तालुक्यातूनकडे दखल घेतो सा मी सांगितलं ना हे दखल घेण्याजोगे करण्यासाठी मी जेवढं लढाई करणार आहे आता भेटतोय मी तहसीलदारांना पण भेटतोय तहसीलदार साहेबांना पण भेटतोय जिल्हाधिकारी साहेबांना पण भेटतो आणि तसंच आता जयंत पाटील साहेब येत आहेत मी त्यांच्याकडे सुद्धा मी निवेदन ते, आ, की की ते निवेदन देतो भले त्यांची सत्ता असू देत नसू देत विषय तो नाही आहे पण एक हादसा झाला आपल्याला लढाईसाठी म्हणून मी त्या साहेबांना सुद्धा निवेदन देण्यासाठी आज इथे अ सर्वच नागरिकांना घेऊन जाऊन तिथे आम्ही निवेदन देतो